टाकळीची कमिटी आखाड्यावरती आलेली आहे. टाकळीची कमिटी आखाड्यावरती आले. खेळत होते त्या टायमातल्या सारख्या जशाच्या तशा तब्येती दिसतात, त्याबद्दल त्यांचं मनापूर्वक अभिनंदन आहे. माजी सरपंच सत्यवान जरा पैलवान आपण या आखाड्यावरती या. अमर शहानं कब्जा घेतला इकडं विराज कटकेचा. सुजल आणि वाघमोडे कुस्ती करायचे. हो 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 हो, फोटोवाले मध्ये उभा राहू नका. कुस्ती अंगावर आल्यावर तुमची चपाती होईल. हा, लय अवघड असतंय ती. एक एकाने पुन्हा कुस्त्या बघायच्या सोडल्या कुस्त्या अंगावर आल्यावर.
अनिल मिटकल स्टेजकडे हजर राहा. अनिल मिटकल कार्यकर्ते आपल्याला बोलवत आहेत. अनिल मिटकल.
येसराजनं कब्जा घेतलाय. पलीकडे नुसती चौदंडी चालू अण्णा ठेंगलच्या पुढची कुस्ती. कुस्ती करा पैलवान. डाव प्रतिडाव हल्ला अटॅक व्हायला पाहिजे. त्यासाठी दिल चाललं पाहिजे, धाडस चाललं पाहिजे. बोला. तेजस्विनी अजमे लोणी देवकरची मुलगी पैलवान आहे. मुलाबरोबर कुस्ती करायला तयार आहे. तिला जोड पाहिजे, जोड. कुणी कुस्ती करणार काय? सूरज ढाणे आखाड्यावर येऊन जावा. अजय राजमाने आलेला आहे. सूरज ढाणे आत येऊन जावा. का तयारी लागला एक तरी सांगा.
माळशिरस तालुका शिवसेना अध्यक्ष भैया राऊत यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. माननीय भैया राऊत. माननीय हनुमंत डोहेपुढे हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
आणि बगलेला एक कुस्ती लागते.
त्यांनी सत्कारासाठी या.
सौरभ मारकड. हो.